नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
उमरखेड तालुक्यातील चिंचोली गावाचे एकूण क्षेत्रफळ 620 हेक्टर असून एकूण लोकसंख्या सुमारे 200 ते 3000 येते. सदर गावाची भौगोलिक स्थिती पाहता पश्चिमेस पैनगंगा नदी तर दक्षिणेस कयादू नदी वाहत असल्याकारणाने सततच्या उद्भवणाऱ्या पूरस्थितीला गावकऱ्यांना सामोरे जावे लागते. गावाला 18 ऑगस्ट रोजी पैनगंगा नदीच्या पुराच्या पाण्याचा वेढा पडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. 15 व 16 ऑगस्ट रोजी ढगफुटी अतिवृष्टी झाल्याने पैनगंगा नदी पात्रात पाण्याची पातळी वाढल्याने इसापूर धरणाचे 15 दरवाजे उघडून पैनगंगा नदी पात्रात विसर्ग केल्यामुळे पाणी पातळीमध्ये वाढ होऊन परिणामी अनेक घरांची पडझड झाली असून घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे आर्थिक नुकसान झाले. तसेच शेतातील उभी पिके पूर्णतः पाण्याखाली गेल्याने उद्ध्वस्त झाली. चोहूबाजूने पाण्याचा वेढा पडल्याने रहदारीचे सर्व मार्ग बंद झाले असून शेतीचे कुठलाही सर्वे न करता शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत देण्यात यावी अशी चिंचोली येथील ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. Tejwarta news network, Umarkhed, Yavatmal.
Sangameshwar Maharaj की जय.
सगळं सोयाबीन सगळं सोडून गेलं. आता काय मदत देण्यात यावी.
दिलीप बाबाजी सूर्य, राहणार चिंचोली संगम, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील सर्व कास्तकारांना 5 दिवसापासून पूर्ण शेती पाण्याखाली आहे, तरी पंचनामा न करता सरसकट मदत सरकारने मदत देण्याची कृपा करावी.
चिंचोली गावला महापूर आलेला आहे. सगळं सोयाबीन पाण्याखाली गेलेलं आहे, तरी शासनाकडून काही मदत आम्हाला देऊ नये.
सोयाबीन, हळद, ऊस हे सर्व 4 दिवसापासून पाण्यात असल्यामुळे इथं शासनानं काहीतरी मदत द्यावं.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.